नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर देखील करा. सध्या बघायला गेलं तर बंगालच्या उपसागरात आपल्याला एक तीव्र चक्राकार स्थिती म्हणजे एक तीव्र कमी दाब, त्याचं रूपांतर हे डिप्रेशनमध्ये झाल्यामुळे येत्या 48 तासात राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज देखील हवामान खात्याने दिला आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 26 व 27 तारखेचा संपूर्ण 2 दिवसाचा हवामानाचा अंदाज घेणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सध्या ज्या कमी दाब बंगालच्या उपसागरात जो कमी दाब तयार झाला आहे त्याचं रूपांतर हे डिप्रेशन मध्ये झाल्यामुळे मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर बघायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आता खास करून पाहायला गेलं तर सोलापूर, सातारा, सांगली, नांदेड, त्याचबरोबर इकडे पाहायला गेलं तर कोल्हापूरचा भाग. आता विदर्भाचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता गोंदिया, नागपूर, त्याचबरोबर इकडं वर्धा, उमेर, ताडोबा, त्याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर ह्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अनेक भागांमध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित जोरदार स्वरूपाचा पाऊस हजेरी लावणार आहे. इकडे अमरावती, शेवगाव, वाशिम, नांदेड, लातूर ह्या भागांमध्ये देखील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. परळी, अहमदपूर, बीड, त्याचबरोबर पेठ, लातूर, बार्शी, तुळजापूर आणि त्याचबरोबर धाराशिवच्या देखील काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता ही 26 तारखेला आहे. पश्चिम महाराष्ट्रात बघायला गेलं तर पंढरपूर, सोलापूर, सातारा, सांगली, कराड, वाई ह्या भागांमध्ये देखील काही ठिकाणी हलक्या ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. आता अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग व दक्षिणेकडील भाग ह्या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही 26 तारखेला वर्तवली गेली आहे. श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, निफाड, सिन्नर, त्याचबरोबर कोपरगाव, नाशिक ह्या भागांमध्ये देखील जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची खूप दाट शक्यता आहे. आता जो उत्तर महाराष्ट्राचा भाग असणार आहे, त्र्यंबकेश्वर, नाशिकचा इगतपुरीचा जो पट्टा, त्याचबरोबर उत्तर कोकण, मनमाडपर्यंत नंदुरबार, माळेगाव, जळगाव ह्या पट्ट्यामध्ये देखील आपल्याला काही ठिकाणी भाग बदलत जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आता 26 तारखेला मध्यरात्री पावसाचा जोर अधिक वाढणार आहे. त्याचं मुख्यतः कारण बघायला गेलं तर जे जे डिप्रेशन असणार आहे त्याचा हा जो चक्राकार स्थिती ही भूभागावरती आल्यामुळे नांदेड, वाशिम, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, कारंजे, वाशिम, त्याचबरोबर हिंगोली, उमरखेड, पासोदा ह्या गावांमध्ये आपल्याला ह्या तालुक्यांमध्ये जोरदार अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. इकडं लातूर, सोलापूर, त्याचबरोबर वैजापूर, अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग या भागांमध्ये देखील काही ठिकाणी भाग बदलत अतिजोरदार ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे दुपार, कारण की राज्यात आता पुन्हा पाऊस हा थैमान घालण्यासाठी मुख्यतः मराठवाडा व विदर्भाच्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला दिसणार आहे. आता 27 तारखेला दुपारनंतर राज्यात पावसाचा प्रभाव हा आपल्याला कायम दिसतोय.
बघायला गेलं तर नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, शेवगाव, अमरावती, वाशिम ह्या पट्ट्यांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, अकलूज, लातूर, बारामती, करमाळा, दौंड, त्याचबरोबर इकडे पाहायला गेलं तर वडज, इंदापूर या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाची पाऊस होण्याची शक्यता ही 27 तारखेला वर्तवली गेली आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरचा संपूर्ण भाग बघायला गेलं तर पैठण, पैठणचा आजूबाजूचा परिसर, छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. याच्या व्यतिरिक्त आपण पाहू शकता जळगाव, धुळे, त्याचबरोबर इकडं खामगाव, अकोला, नागपूरचा संपूर्ण भाग, अमरावती या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा 27 तारखेला झालेला दिसणार आहे. म्हणजे येत्या 48 तासात आपल्याला राज्यात अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. आता 27 तारखेला मध्यरात्रीनंतर ह्या पावसाचा जोर आपल्याला अधिक वाढताना दिसेल व जो पश्चिम महाराष्ट्र व जो मध्य महाराष्ट्राचा पट्टा असणार आहे बघायला गेलं तर लातूर, बीड, माजलगाव, बार्शी, जामखेड, पेठ, तुळजापूर, धाराशिव, त्याचबरोबर इकडं काही ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाची अतिवृष्टी ही 28 तारखेला मध्यरात्री होताना दिसेल. बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, खेड, जुन्नर, त्याचबरोबर श्रीरामपूर, इकडं बघायला गेलं तर आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रात जळगाव, नंदुरबार, मालेगाव ह्या भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. याच्या व्यतिरिक्त आपण पाहू शकता ह्या मॉडेलने देखील आपल्याला राज्यात येत्या 3 दिवसामध्ये सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता दाखवली आहे. खास करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचं काही भाग, विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला जोरदार अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला ही आपली माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती डेली हवामानाच्या अंदाजाचे व्हिडिओ हे अपलोड होत असतात. पुन्हा भेटू अशाच एक नवीन माहिती घेऊन व असाच एक नवीन हवामानाचा अंदाज घेऊन आपल्या चॅनलवरती. धन्यवाद. जय शेतकरी राजा, जय बळीराजा, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.